मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. सांगली जिल्ह्यामध्ये राजकारणामध्ये खळबळ उडवून देणारी एक मोठी बातमी आहे, मोठी राजकीय उलथापालथ होत आहे. येत्या 22 एप्रिल रोजी सांगली जिल्ह्यातले एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल 6 दिग्गज नेते अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. तर त्यामध्ये 2 माजी मंत्री, तर 2 माजी आमदार आणि 2 युवा नेत्यांचा समावेश आहे. अजितदादांच्या या राष्ट्रवादीमध्ये कोण कोण नेते जाणार आहेत आणि त्यामुळं जत नव्हे, कवठे महांकाळ, आटपाडी, शिराळा तसेच सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ होऊ शकते. गेल्या काही दिवसापासून अनेक दिग्गज नेते राष्ट्रवादी म्हणजे अजितदादा गटामध्ये जाणार असल्याची सांगली जिल्ह्यामध्ये एकच चर्चा सुरू होती. अखेर त्याला मुहूर्त लाभलेला आहे आणि मंगळवारी 22 एप्रिलला हे सर्व दिग्गज नेते मुंबई येथे अजितदादा पवार तसेच राष्ट्रवादीचे नेते खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करते होणार आहे. शिराळ्याचे माजी आमदार व माजी मंत्री असलेले व जिल्हा परिषदेचे तत्कालीन अध्यक्ष असलेले शिवाजीराव नाईक साहेब यांचं नाव त्यामध्ये प्रथम आहे. दुसरे राज्यमंत्री आहेत ते कवठे महांकाळचे माजी आमदार आणि माजी राज्यमंत्री अर्थात अजितराव घोरपडे सरकार. तिसरं नाव आहे ते जतचे एक ज्येष्ठ नेते, माजी आमदार आणि एक अत्यंत परखड वक्ते असलेले विलासराव जगताप साहेब हे राष्ट्रवादीमध्ये जात आहेत. याशिवाय आटपाडीचे माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांचंही नाव त्यामध्ये आहे. जतचे आणखीन एक भूमिपुत्र, एक युवा नेते, जिल्हा परिषदेचे माजी सभापती तसेच भाजपचे तत्कालीन जत विधानसभा निवडणूक प्रमुख आणि ज्यांनी विधानसभेची भाजप विरोधात निवडणूक लढवली ते तम्मनगौडा रवी पाटील हेही अजितदादा यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. आणि आणखीन एक महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे भाजपचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष असलेले आणि आटपाडीचे भूमिपुत्र असलेले अनिल पाटील, अशी 6 जण हे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. सांगली जिल्ह्यातल्या राजकारणामध्ये या सर्व प्रवेश प्रक्रियेचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे.
कारण हे जरी माजी आमदार असले आणि ज्येष्ठ नेते असले तरी त्या मतदारसंघामध्ये त्यांचा मोठा दबदबा आहे आणि अजितदादासारख्या एका नेत्यांचं त्यांना पाठबळ लाभल्यानंतर सांगली जिल्ह्यातल्या राजकारणाला एक वेगळी कलाटणी त्यामुळे येऊ शकते. भविष्यामध्ये जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या निवडणूक आहेत, अनेक नगरपंचायती आणि नगरपालिकेच्या निवडणूक आहेत आणि या सर्व निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती या सर्व दिग्गज नेत्यांनी राष्ट्रवादीमध्ये जाण्याचा घेतलेला निर्णय हा राजकारणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची गोष्ट असू शकते. राष्ट्रवादीमध्ये सध्या अजितदादा पवार गटाची सरशी आहे आणि ते सत्तेमध्ये असल्यामुळे, महायुतीचे घटक असल्यामुळे त्यांना खूप महत्त्वाचं स्थान राज्यामध्ये आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर जिल्ह्यातल्या या दिग्गज नेत्यांचा राष्ट्रवादीमधला प्रवेश हा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये निश्चित खळबळ उडवून देणार आहे. जत तालुक्यामध्ये भाजपचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं नेटवर्क निर्माण करणारे विलासराव जगताप आणि तम्मनगौडा रवी पाटील हे विधानसभेच्या निवडणुकीत गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात भूमिका घेतल्यानंतर हे भाजपमधून बाजूला गेले होते आणि त्यांनी आता भाजपच्याच मित्रपक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळं जतच्या राजकारणाकडे आणि सांगली जिल्ह्याच्या राजकारणाकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. Jay Bharat News bureau.